ओके. सर, आपल्या CRMO मध्ये दिली ती.
या ना, या ना, या ना मॅडम, या ना, या या या.
बरोबर आहे. मानपाडा पोलीस स्टेशनला दोन मर्डरच्या केसेस दाखल आहेत. त्यामध्ये एक उसळघरची घटना आहे आणि दुसरी सोनारपाड्याची घटना आहे. उसळघरच्या घटनेमध्ये पती पत्नीचा वाद चालू असताना शेजारी भांडण सोडवण्यास गेले असता पतीने शेजाऱ्यास डोक्यात लाकडी दांडक्याने मारहाण करून त्याचा खून केलेला आहे. आणि दुसरी जी घटना आहे सोनारपाड्याची, त्या 302मध्ये दीर भांडण सोडवण्यास गेला असता भावजाईने धीराची हत्या केलेली आहे व स्वतः देखील हाताची नस कापून जखमी झालेली आहे. त्याबाबत मर्डरचा गुन्हा मानपाडा पोलीस स्टेशनला दाखल असून सोनारपाड्याचा जो दाखल गुन्हा आहे तो PI Chopde तपास करत आहे आणि उसळघरचा जो मर्डरचा गुन्हा दाखल करत आहे त्यात PI Maske हे तपास करत आहे.
तर उसळ्याच्या प्रकरणात अटक झाली आहे त्या व्यक्तीला?
हो, बरोबर आहे. उसळघरच्या प्रकरणात आरोपीला अटक झालेली आहे आणि सोनारपाड्याच्या प्रकरणात आरोपी हा जखमी असल्याने ॲडमिट आहे, त्याच्यावर गार्ड लावलेला आहे.